नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पवित्र आणि शुभ असा मार्गशीर्ष महिना चालू आहे. या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 13 डिसेंबरपासून चालू झालेली आहे आणि उद्या आहे 18 डिसेंबर, वार आहे somvar आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच मोठा somvar आहे. त्याचबरोबर या दिवशी चंपाशष्टी सुद्धा आलेली आहे. चंपाशष्टी ही खंडेरायाला समर्पित असते. खंडेराया म्हणजेच खंडोबा. तर खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसूनही भगवान शंकरांचाच एक अवतार आहे. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांनी खंडोबाचा रूप परिधान करून राक्षसांचा वध केला होता आणि म्हणूनच ही तिथी जी आहे चंपाशष्टी ही अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. अनेक गावांमध्ये खंडोबाचं देवस्थान असतं आणि त्या ठिकाणी ही जी चंपाशष्टी आहे ती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी आपल्या घरामध्ये असणारा खंडोबाचा टाक जो आहे तर त्या खंडोबाच्या टाक एका ताटामध्ये तामणामध्ये घेऊन तळी भरली जाते. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत ही तळी भरली जाते. त्याचबरोबर काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. हे उपाय केल्यामुळे घरातले दोष, अडचणी, संकट दूर होतात असं आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं गेलेलं आहे. त्याचबरोबर जर आपल्या मागे अनेक प्रकारच्या जर अडचणी असतील, वारंवार आपल्या कामांमध्ये अपयश येत असेल तर तुम्ही उद्या चंपाषष्ठीचं व्रत हे आवर्जून करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणीसुद्धा दूर होतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. तर उद्या संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी ही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, त्याचबरोबर घरातली भांडणे, दोष, कर्ज, दारिद्र्य हे सर्व काही दूर होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर घरातल्या सगळे दोष हे सुद्धा दूर होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे हा उपाय आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. घरातल्या दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
अनेक वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या आयुष्यामध्ये नेहमी अपयशच असतं. कोणतंही काम आपलं पूर्ण होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी ही सुद्धा स्थिर राहत नाही. घरामध्ये वारंवार आजारपण आणि संकट हे येत असतात. तर यातून आपल्याला मुक्तता हवी असण्यासाठी विशिष्ट तिथीवरती काही उपाय जर केले तर आपले सगळे दोष आणि अडचणी दूर होतात. हा उपाय जो आहे तर आपल्याला तो उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतरनं हा उपाय तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आवर्जून थोडेसे काळे तीळ नक्की टाका. एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे, एक आसन घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक मूठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भेटून जाईल. अख्खी पिवळी मोहरी तुम्हाला आणायची आहे, मोहरीची डाळ तुम्हाला घ्यायची नाही. यानंतर ना मूठभर पिवळी मोहरी आणि त्यावरती तुम्हाला चिमूटभर भंडारा घ्यायचा आहे, म्हणजे हळद जी असते ती आपल्याला घ्यायची आहे. आता ही हळद जी आहे तर ती त्या पिवळी मोहरीवरती आपल्याला टाकायची आहे आणि ती पिवळी मोहरी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. देवघरासमोर आसन जे आहे त्या आसनावरती आपल्याला बसायचं आहे. ही पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये असणार आहे आणि यानंतर आपल्याला 3 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक म्हणायच्या अगोदर आपल्याला एक ध्यान मंत्र म्हणायचा आहे. तो ध्यान मंत्र असा आहे, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर हा ध्यान मंत्र आहे, तर हा आपल्याला म्हणायचा आहे 3 वेळा आणि 3 वेळा आपल्याला कालभैरवाष्टक हे म्हणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, जी अगरबत्ती आपण लावली आहे तर त्या अगरबत्तीची विभूती जी पडणार आहे त्याला आपण अंगारासुद्धा म्हणत असतो. तर तो जेवढा चिमूटभर पडेल तेवढा आपल्याला त्या पिवळी मोहरी आणि हळदीवरती टाकायचा आहे. आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्याला संपूर्ण आपल्या घरामध्ये, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ती टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्या त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने सुद्धा आपल्याला ही थोडीशी पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे. ह्या मोहरीचा आपल्याला अशा पद्धतीने एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य, दुःख, अडचणी या दूर होतात आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होते. यामुळे तुम्ही हा एक उपाय उद्या संध्याकाळी नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.